अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा शुभ जावो, आनंदी जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर बघा, आजचा विषय आपला होणार आहे की बऱ्याच महिला ज्या असतात त्या पूजा पाठ जे असतात ते आजपासून आपलं सुरू होणार आहे आणि बऱ्याच महिला ह्या चुका करत असतात. त्या चुका कोणत्या ते आपण जाणून घेणार आहोत. तसेच माता लक्ष्मीला आपण आव्हान करणार आहोत. आजपासून आपल्या सेवा चालू होणार आहेत आणि आपण सगळेच मिळून माता लक्ष्मीला आव्हान करण्यासाठी काही उपाय, काही सेवा ज्या असतात त्या आपल्या मुख्य दरवाजापासून सुरुवात करत असतो. तर माता लक्ष्मी या कधीही खिडक्यांमधून येत नाही, तर आपल्या घरात प्रवेश करण्यासाठी ते मुख्य दरवाजामधूनच येत असतात. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजा जो असतो त्यापासूनच सुरुवात करायची असते. आणि बऱ्याच महिला ज्या असतात त्या काही चुका करत असतात, तर ह्या चुका तुमच्याकडून होत असतील तर करू नका असं मी अवश्य सांगेल. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आजची माहिती खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि आपल्याला जे दिवाळीचे पाच दिवस चालणार आहे त्या दिवसांमध्ये तरी ह्या चुका करू नका असं आवर्जून महिलांना सांगेल. काही गोष्टी ज्या प्रामुख्याने करायच्या आहेत त्या करायच्याच आहेत. आणि बघा, आपण ज्या गोष्टी करत असतो तर महत्त्व कोणत्या गोष्टींना असतं ते जाणून घ्यायचं आहे. सर्वप्रथम महत्त्वाच्या कोणत्या गोष्टी असतात, ऑप्शनला ज्या गोष्टी असतात आपण त्या गोष्टी करत असतो आणि महत्त्व बाजूला राहून जातं. म्हणून अशा गोष्टी किंवा अशा चुका ज्या असतात त्या आपल्या घरात करायच्या नाहीत. आणि माता लक्ष्मीला आव्हान करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी ज्या असतात त्या आवश्यक करायच्या असतात, काही उपाय जे असतात ते आवश्यक करायचे असतात. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल, आपला जो मुख्य दरवाजा असतो हा आपल्याला आजपासून दररोज हळदीचं लेपन आपल्याला करायचं आहे. आता मी आज तर केलं, आजपासून आपली सेवा चालू होणार आहे कराष्टमीपासून तर अमावस्येपर्यंत आजचं माझं लेपन झालं. पण तुम्हाला सुद्धा जमलं तशा पद्धतीने तुम्ही हळदीचं लेपन सकाळी करा, दुपारी करा, तुम्हाला वेळ साध्य होईल, आवरून घ्या काम, नंतर करा, पण आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन हे झालंच पाहिजे. त्यानंतर आपला मुख्य दरवाजा जो आहे तो स्वच्छ आपल्याला पुसायचा आहे. पण आपण जेव्हा हे करत असतो तेव्हा आपल्याला एका गोष्टीचा वापर करायचा आहे आणि ती गोष्ट, ती वस्तू म्हणजे कोणती बघा, गोमूत्र. गोमूत्र जे असतं ते आपल्या घरातील नकारात्मकता, आपल्या उंबरठ्यावरील किंवा आपल्या मेन दरवाजा असतो त्यातील नकारात्मकता ऊर्जा बाहेर करायचं काम करत असतो. माता लक्ष्मीला गोमूत्र हे अतिप्रिय असतं, म्हणून त्यांना आवाहन करण्यासाठी ही वस्तू आपल्याला अवश्य वापरायची आहे. तर आपलं जे हळदीचं लेपन आपण करत असतो त्यामध्ये आवर्जून तुम्हाला सांगेल, आता मी जे आज लेपन केलं त्यामध्ये मी सांगेल की हळदीमध्ये आपल्याला थोडासा मी कापूर वापरला आणि त्यामध्ये तुमच्याकडे जर गुलाबजल असेल ते सुद्धा टाका, नंतर गंगाजल असेल ते तुम्ही टाकू शकतात, कापूर टाकू शकतात आणि गोमूत्र, गोमूत्राचा वापर आपल्याला करायचाच आहे आणि कमी पडलं तर थोडं पाणी आपण मिक्स करायचं आहे. यापैकी तुम्हाला सांगेल, तुमच्याकडे कापूर नसेल चालेल, गंगाजल नसेल चालेल, गुलाबजल नसेल चालेल, पण गोमूत्राचा वापर हा आपल्याला करायचाच आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, या पद्धतीने. आणि आपला मुख्य दरवाजा जो असतो तो आपल्याला स्वच्छ करत असताना त्यावरती सुद्धा आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे आणि मुख्य दरवाजा हा स्वच्छ करायचा आहे. सेफ्टी डोअर नाही सांगते मी, मुख्य दरवाजा जो लाकडी दरवाजा आपला असतो, मुख्य दरवाजा तो सांगत आहे, तो आपल्याला स्वच्छ करायचा आहे. ठीक आहे, दररोज आपल्याला स्वच्छ करायचा आहे आजपासून. तुम्हाला आजपासून नाही जमलं तर पाच देव दिवस जे दिवाळीचे चालणार आहेत आपले, त्या पाच दिवसांमध्ये ही काळजी आपल्याला घ्यायची आहे, सतरा तारखेपासून तर एकवीस तारखेपर्यंत. ठीक आहे, त्यानंतर बघा आपल्याला आपण जे उंबरठा लेपन करत असतो, उंबरठ्याची दररोज आपल्याला पूजा करायची आहे. आता बऱ्याच महिला बोलतील, ताई आम्ही नोकरीला जातो, जॉबला जातो, आम्हाला जमणार नाही. तर तुम्हाला सांगेल, मागे पण मी बोलली होती, एका बाटलीमध्ये थोडं पाणी मिक्स करून ठेवा, गोमूत्र, थोडं पाणी, थोडी थोडी हळद त्यामध्ये टाका आणि नुसतं थोडं तुम्ही ओला जरी कपडा तो टाकायचा, शिंपडायचा उंबरठ्यावर आणि पुसायचा आहे तरी सुद्धा चालेल. तुम्हाला वेळ नाही लेपन करायला, काय नाही, स्प्रेची बाटली असेल तर स्प्रेमध्ये करा, स्प्रे करा दरवाजावर आणि उंबरठ्यावर पटकन एक हात मारायचा आहे, अगदी एक मिनिट लागेल तुम्हाला. हे आपल्याला काम करायचं आहे दररोजच्या दररोज. आपल्या उंबरठ्याची आपल्याला दररोज पूजा करायची आहे, सकाळी आपल्याला दररोज पूजा करायची आहे. त्यानंतर उंबरठ्याच्या बाहेर, आपल्या मेन डोअरच्या बाहेर आपल्याला काही रांगोळ्या ज्या आहेत ते मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, त्या रांगोळींना खूप काही महत्त्व आहे आणि त्या रांगोळ्या आपल्याला काढायच्याच आहेत. आणि त्या रांगोळ्या म्हणजे कोणत्या बघा, लक्ष्मीची पावलं जी असतात ते आणि गाईची पावलं जी असतात ते आपल्याला काढायचे आहेत. त्यानंतर लक्ष्मी पद्म आणि गायत्री पद्म हे सुद्धा आपल्याला दरवाजाच्या बाहेर काढायचेच आहे, हे लक्षात ठेवा. या काढल्याने तुम्हाला सांगेल याचा बेनिफिट भरपूर जास्त प्रमाणात असतो. म्हणून हे आवाहन करण्यासाठी माता लक्ष्मीला आपल्या घरात बोलवण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं, म्हणून या सेवा आपल्याला करायच्या आहेत, हे नक्कीच आपल्याला करायचं आहे. ठीक आहे, तुम्ही रांगोळी भलेही कुठली काढत असणार पण ह्या रांगोळ्या तुमच्या दारात असाव्यातच आणि त्या व्यतिरिक्त तुम्ही दुसरी रांगोळी काढा असं सांगेल. तर आजपासून सुरुवात करायची आहे तर लक्ष्मीपूजनापर्यंत ह्या रांगोळ्या आपल्याला आपल्या दरवाजाच्या मेन डोअरच्या बाहेर काढायच्या आहेत. ठीक आहे, त्यानंतर बघा आपल्या दरवाजाची आपल्याला जी पूजा करत असतो तिथे आपण बघा चांदीचे आपण पावलं लावलेले असतात. आता बरेच महिला बोलतील की ताई चांदीचे पावलं मी लावलेले आहेत, मग लक्ष्मी पावलांची काय गरज आहे. ज्या पद्धतीने बघा आपण चांदीची पावलं, आता दररोज आपल्याला पावलं काढायला जमत नाही, वेळ नाहीये, साध्य होत नाही, म्हणून आपण ती चांदीची पावलं लावतो. किंवा चांदीची पावलं आपण काय लावत असतो की लक्ष्मी माता ही चांदीच्या पावलांनी आत कर आपल्या घरी येत असते म्हणून लावत असतो. पण जे महत्व आपल्या घरात येण्यासाठी जे रांगोळीचे आहे, रांगोळीवरती आपण हळदी कुंकू वाहायचं आहे, ते महत्व कुठेच नाही, म्हणून आपल्याला रांगोळीने हे पावलं काढायचे आहेत, हे लक्षात घ्या. त्यानंतर सांगेल तुमच्या मेन दरवाजा जो असेल तर मेन दरवाजाच्या वरती तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे.
दररोज तुम्हाला स्वस्तिक काढायची, आज तरी काढा तुम्ही असं सांगेल. आज काढल्यानंतर vasubaras पाच दिवस दररोज तुम्हाला काढायची आहे. तुम्हाला मध्ये नाही वेळ भेटला चालेल, पण आजच्या दिवसाला काढा. त्यानंतर vasubaras लक्ष्मीपूजनापर्यंत पाच दिवस दररोज तुम्हाला मेन डोअर पुसायचा आहे गोमूत्राने आणि त्यावरती स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढल्यानंतर दोन सीमारेषा ज्या असतात त्या द्यायच्या आहेत. त्यानंतर पुढे शुभ आणि लाभ आपल्याला काढायचा आहे. शुभ लाभ आणि स्वस्तिक मध्यभागी अशा पद्धतीने तुम्हाला काढायचं आहे. हे काढल्याने काय होतं माहिती का, आपल्या घरात महाला महालक्ष्मी मातेला खेचून घेण्याचं काम जे असतं ते स्वस्तिक करत असतं. स्वस्तिक हे आकर्षित करत असतं, म्हणून आपल्याला ते कुंकुवानेच काढायचं आहे. कुंकू आणि हळद मिक्स करा, तसे काढले तरीही चालेल किंवा नुसतं कुंकवाने काढलं तरी सुद्धा चालेल. पण बघा बरेच महिला काय बोलतात, ताई माझ्याकडे पितळी लावलेलं आहे, पंचधातूचं लावलेलं आहे किंवा मग प्लास्टिकचे असतात ते लावलेले, मेन दरवाजा असतो त्याला. तर तुम्हाला सांगू का, जी शक्ती कुंकवामध्ये असते, आपण कुंकुमार्चन का करत असतो, कारण कुंकवात सात्विक लहरी खेचून घ्यायचं, या ब्रह्मांडामधून खेचून घ्यायचं काम हे कुंकू करत असतं. ठीक आहे, म्हणून आपल्याला कुंकवानेच काढायचं आहे. भलेही तुमच्या घरात लावलेलं असू द्या ते, तरी सुद्धा जास्त महत्व हे कुंकवाच्या वस्तूला राहत असतं, म्हणून तुम्ही कुंकवाने स्वास्तिक काढा आणि शुभ लाभ सुद्धा आपल्याला बाजूला का तिथेच काढायचं आहे, हे लक्षात घ्या. ठीक आहे, त्यानंतर तुम्हाला सांगेल मेन दरवाजाचं झालं, आता मेन दरवाजाचं झालं, उंबरठ्याचं झालं, आता राहिलं तोरण. बघा तोरण तोरण राहिलं तर तोरण कुठलं लावावं, आपण सांगत होतो कवड्यांचं तोरण आपण लावू शकतात किंवा कवड्यांची माळ असेल ती लावा, अवश्य लावायची. पण तुम्हाला सांगेल या दिवसांमध्ये जास्त महत्व कशाला असतं, तर बघा आपल्याकडे जुने लोकांचं आठवण करा, जेव्हा जुने आपले आई आजोबा जेव्हा सणवार यायचे तेव्हा कशाचं तोरण बनवायचे ते, तर तेव्हा ते एक कवडी सुद्धा टाकायचे तोरणमध्ये, भिलावा बोलला जायचा तो टाकायचे आणि आंब्याचे पानं जे असतात त्याचं तोरण करायचे, हे लक्षात घ्या. करायचे का नाही, तर आपल्याला तुम्ही तोरण भलेही दररोज तोरण लावू शकतो का आपण, नाही ना, तर पाच दिवस जे दिवाळीचे राहणार आहेत तेव्हा आपल्याला आंब्याचे पानं आणून पाच सात पानं जरी आणले त्याचा गुच्छ बनवा आणि तो आपल्या दा-, मेन दरवाजा असेल त्याला लावायचा आहे. हे काम अवश्य आपल्याला करायचं आहे. तुम्हाला आंब्याचे पानं नाही भेटले तर अशोकाचे वृक्ष जे असतात त्यांना पण खूप महत्त्व असतं, तर अशोकाचे पानं आणून तुम्ही त्या पद्धतीने लावा, हे मी आवर्जून तुम्हाला सांगेन. तुमच्या दरवाजाला तुम्ही कवड्यांचं लावा, परत बऱ्याच महिलांचं वेगवेगळे तोरण असतात, रुद्राक्षाचं तोरण सुद्धा असतं, तुमच्या पद्धतीने लावा, लोकरचं लावा, कुठलंही लावा, पण मात्र तोरण जे असतं तोरण नाही लावता आलं तर गुच्छ जो एक झुपका जो असतो तो आपल्याला आंब्याच्या पानांचा आणि अशोकाच्या पानांचा दररोज लावायचा आहे. ठीक आहे, ते सुकू देऊ नका आणि सुकल्यानंतर ते काढायचं असतं, ते दरिद्रीचं लक्षण असतं, म्हणून आपल्याला ते ठेवायचं नाही. तर जास्त मान आपला आंब्याच्या पानांना अशोकाच्या पानांना असतो, म्हणून तो आपल्याला करायचा आहे. तसेच तुम्हाला सांगेन आपला जे देवघर असेल ते स्वच्छ नीट अँड क्लीन करायचंय. देवघर जे असतं ते आपण गोमूत्राने स्वच्छ करायचे, पूर्णपणे सुहास यायला पाहिजे. आणि तसंच तुम्हाला सांगेल आपण जे घर पुसणार आहोत आजपासून दररोज, त्यामध्ये आपल्याला आवर्जून आवर्जून तुम्ही काय टाकता काय नाही ते मला माहिती नाही, पण गोमूत्राचा हा सहवास पाहिजे त्यामध्ये.
गोमूत्र टाकायचंच आहे पाण्यामध्ये आणि ते टाकून आपल्याला घर स्वच्छ करायचं आहे. गोमूत्रमध्ये एवढी शक्ती असते मी तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्ही जो काही आळशीपणा असतो, आपण कुठलंही पारायण करा, काय करा, गो गुरुचरित्राचं पारायण करा, तेव्हा गोमूत्राची पावर तुम्ही बघू शकतात आणि मग तुम्हाला कळेल की काय पावर असते. म्हणून सगळ्या घरामध्ये आपला सुगंध हा गोमूत्राचा यायला पाहिजे. म्हणून आपल्याला गोमूत्र हे माता लक्ष्मीला आकर्षित करत असतं, आव्हान करत असतं. म्हणून आपल्या घरात खेचून आणायचं काम हे गोमूत्र अर्ध्या पटीने करत असतं. आपल्याला तिथे सुद्धा आपल्याला गोमूत्राचा वापर करायचा आहे. आपल्या घरातील देवघर सुद्धा हे स्वच्छ गोमूत्राने करायचे. आपला घर पुसण्यासाठी सुद्धा आपण जे पाणी वापरत असतो त्यामध्ये सुद्धा गोमूत्र वापरायचे. अशा पद्धतीने आपला मेन दरवाजा जो असतो तो सुशोभित करायचा आहे आणि तो स्वच्छ आणि सुंदर राहील असं आपल्याला स्वतःला प्रसन्नता वाटेल हे करायचं आहे. तसेच तुम्हाला सांगेल, आपण संध्याकाळी जी सेवा चालू करणार आहोत आज कराष्टमीपासून अमावस्येपर्यंत, तर सेवा चालू असताना तुम्हाला सांगेल, आवर्जून सांगेल, धूप दीप दाखवायचा आहे, तुळशी मातेला तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. पण तेलाचा दिवा, तुपाचा दिवाला जे महत्व आहे ते कुठेच नाही. म्हणून तुम्हाला सांगेल, आपल्या घरामध्ये पंत्या ज्या आहेत त्या लावल्याच गेल्या पाहिजे. तुम्हाला कमी पडले तर तुम्ही कॅन्डल लावा. तुमच्या मेन दरवाजाच्या बाहेर दररोज तुम्हाला पंत्या लावायच्या आहेत vasubaras तर लक्ष्मीपूजनापर्यंत. कॅन्डल तुम्ही बाकी लावू शकतात, पण तुम्हाला पंत्याच लावायच्या आहेत. तुळशी मातेला तुपाचाच दिवा तुम्हाला लावायचा आहे दररोज, हे लक्षात घ्या. तसेच तुम्हाला चांगलं, आपण जी पूजा मांडणी करत असतो तिथे सुद्धा बरेच लोक कॅन्डलचा वापर करतात, तर तुम्हाला आवर्जून सांगेल तिथे सुद्धा तुम्ही जेव्हा पूजा करणार आहेत लक्ष्मीपूजनाची किंवा vasubaras तरी हे पाच दिवसांमध्ये आपल्या देवघरामध्ये तुपाचे दिवे हे प्रज्वलित करा. किंवा कुठलीही आपण पूजा करणार आहोत, vasubaras, dhanteras, नरक चतुर्दशीची करणार आहोत, लक्ष्मीपूजनाच्या ज्या काही सेवा आपण करणार आहोत तेव्हा तुम्हाला तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचाच आहे. तेलाचा तर करणारच आहोत, पण तुपाचा दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. आजपासून जी सेवा आपण चालू करणार आहोत संध्याकाळपासून, तेव्हा सुद्धा आपल्याला एक तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सेवा सुरू करायची आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला कालभैरवाष्टक आणि वल्गा सूक्त चालू करायचं आहे, तर त्याने आपल्या घरातील नकारात्मकता, अलक्ष्मी ही बाहेर जात असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता विराजमान होत असतात. त्यासाठी आपल्याला आपला मेन दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. जेव्हा पण आपण सेवा करत असतो देवांना, माता लक्ष्मीला आपण बघा धूप दाखवायचा आहे दररोज. संध्याकाळच्या वेळी जेव्हा आपण सेवा करतो तेव्हा दररोज आपल्या पूर्ण घरामध्ये धूप दाखवायचा आहे. देवघरासमोर बसल्यानंतर धूप दीप दाखवून सुगंध असा छान येईल. आणि आपला मेन दरवाजा, आता बरेच लोकांच्या ठिकाणी असं असतं, ताई आमचं बिल्डिंगमध्ये घर आहे, आम्हाला म्हणजे भीती वाटते सेफ्टी डोअर उघडं, त्याची सेफ्टी डोअर लावून घ्या असेल तर. मेन दरवाजा जो असतो, मुख्य दरवाजा, तो आपला उघडा ठेवायचा आणि ना आपण सेवा करायची आहे. खिडक्या उघड्या ठेवा आपल्या. पण माता लक्ष्मी यायचं जे म्हणजे हे असतं मेन कोणतं असतं तर मुख्य दरवाजा असतो. खिडक्यांमधून माता लक्ष्मी प्रवेश करत नाही, आपला मेन मुख्य दरवाजा जो असतो तिथून प्रवेश करतात. म्हणून आपल्याला मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे, सेफ्टी डोअर लावलेलं राहिलं तरी चालेल. आणि या पद्धतीने आपल्याला संध्याकाळच्या सेवा या करायच्या आहे. सेवा करत असताना धूपदीप दाखवायचा आहे आणि मग आपण सेवेला सुरुवात करायची आहे. आणि तुम्ही स्वतः बदल बघाल, किती पॉझिटिव्ह आपल्या घरामध्ये एनर्जी वाटेल, पॉझिटिव्ह वाईब्स येतील आपल्या घरामध्ये, खूप वेगळं वातावरण होऊन जाईल. आणि नाही जमलं तुम्हाला आजपासून ज्या सेवा करणार आहोत तेव्हा तर करणार आहोत, पण ते पाच दिवस जे असणार आहेत वसुबारसपासून लक्ष्मीपूजनापर्यंत दररोज सकाळ संध्याकाळ आपल्याला आपल्या घरामध्ये धूप दीप दाखवायचा आहे. माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येणार आहे, त्यासाठी आपल्याला दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे संध्याकाळच्या वेळेस, जेव्हा प्रदोषकाळी आपण सेवा करणार आहोत, जेव्हा माता लक्ष्मी या आगमन करत असतात, संध्याकाळचा जो कालावधी असतो साडेसहा ते साडेसातचा दरम्यान आपला दरवाजा जो असतो तो उघडा ठेवायचा आहे. माता लक्ष्मी या आपल्या घरात प्रवेश करत असतात. आता बघा, आपल्या घरी जर पाहुणे आले आणि आपण जर दरवाजा लावून ठेवला ते वापस चालले जातील ना बघून की हे काय दरवाजा खोलत नाही, मी वापस चाललो. तसं माता लक्ष्मीचं तुम्ही कितीही पूजा पाठ करा, तुम्ही जर दरवाजा लावून बसलेत, घरात पूजा करताय, तर माता लक्ष्मी येऊन वापस चालल्या जातील. म्हणून आपल्याला या गोष्टी आवर्जून आवर्जून करायच्या आहेत हे लक्षात घ्या. आणि सगळ्यांनी आजपासून सुंदरशी सेवा चालू करा. नाही तुम्हाला जमलं हे आठ दिवस तर वसुबारसपासून तर माता लक्ष्मी विराजमान होणार आहेत लक्ष्मी पूजनाच्या दिवसापर्यंत. हे पाच दिवसांमध्ये या सेवा अशा पद्धतीने तुम्हाला करायच्या आहेत. आणि नक्की सगळ्या महिलांनी आवर्जून अशा सेवा करा, तुमच्या घरामध्ये भरभराटी नांदेल आणि माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर होणार आहे हे निश्चितच आहे. चला मग, सांगितलेली माहिती ही न-, खूप महत्त्वाची होती आणि अशा पद्धतीने सगळ्यांनी या वस्तूंचा वापर करावा. आणि जे आर्टिफिशियल वस्तू असतात त्यानंतर आधी आपल्या ज्या जुना परंपरागत चालत आलेल्या जुन्या वस्तू ज्या आहेत त्यांचा उपयोग आपल्याला सर्वप्रथम करायचा आहे. ठीक आहे, चला मग सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.